अध्यक्ष महोदय, निलेशजींनी अतिशय कोकणासाठी ज्वलंत प्रश्न मांडलेला आहे. कारण कोकणाची वस्तुस्थिती बघितली तर मोठी धरणं आमच्याकडे होत नाहीत, लघु पाटबंधारे अंतर्गतच धरणं होतात. परंतु अनेक धरणांना निधी अभावी आज धरणं बंद होत आहेत. माझी ह्या निमित्ताने आपल्याला मागणी आहे की कोकणासाठी स्वतंत्र विशेष जलसंधारण पॅकेज आपण देणार का? कारण ही आम्हाला गरज आहे आणि जर ही धरणं झाली तर कोकणाचं सुजलाम सुफलाम निश्चितपणे होऊ शकतं, कारण आमच्याकडे मोठ्या धरणांना फारसा स्कोप नाही. आणि आज महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर लघु पाटबंधाऱ्याच्या ज्या ज्या साईट आहेत त्या मॅक्झिमम कोकणात आहेत. आणि या निमित्ताने मंत्री महोदयांना मी एवढंच विचारेन की निधी अभावी जे नवे प्रकल्प आहेत, काही प्रकल्प मंजूर आहेत, ते आपण रद्द करण्याची भूमिका घेताय, ती अयोग्य आहे. तर सदरचे प्रकल्प रद्द न होता निधीची पूर्तता करावी आणि सगळे प्रकल्प योग्य रीतीने व्हावेत. आणि जो वेळ लागतो, जी परिस्थिती नितेशजींनी सांगितले त्याच्यामध्ये कुठेतरी ही धरणं पूर्ण व्हायला कालमर्यादा असणं खूप गरजेचं आहे, कारण 20 कोटीचं धरण कालांतराने 250 कोटीपर्यंत जातं, त्यामुळे ह्याच्यात टाईम नियोजन करणं देखील अत्यंत गरजेचं आहे.
चला मंत्री महोदय उत्तर द्या.
अध्यक्ष महोदय,
नाही नाही.
कोकणामध्ये यापूर्वी बऱ्याच प्रकल्पाला शासनाने मंजुरी दिलेली आहे. आता सन्माननीय सदस्य निलेश राणे साहेबांनी जसं सांगितलं की हा प्रकल्प एवढा उशीर का झाला की अनेक वेळा मग शेतकऱ्यांचा विरोध होतो, अनेक ठिकाणी वनजमिनीची अडचण येते, अनेक वेळा वेगवेगळे कारणं आहे. आणि म्हणून आता जे काही कोकणामध्ये याच्यापूर्वी मंजुरी दिलेले प्रकल्प आहे ते कसे पूर्ण होतील, त्याच्यासाठी कशा पद्धतीची निधीची आवश्यकता आहे याचं नियोजन विभाग करते आहे आणि लवकरात लवकर कोकणातले सर्व प्रकल्प सन्माननीय महोदय या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न.